विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज निजामाबाद जिल्ह्यामधील निर्मळ तालुका आणि निर्मळ तालुक्यामधील बासर सरस्वती विद्येची देवता सरस्वती देवी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण पंडित गुरु पार्डीकर महाराष्ट्रीयन धर्मशाळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज तिसरा दिवस आहे. श्री हरिभक्तीपरायण हभप अनिताताई पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे आणि या सप्ताहाच्या निमित्तानं आपण आपल्या महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त या सप्ताहासाठी आलेले आहेत. त्यामध्ये अनेक महिला मंडळ आहेत, अनेक कीर्तनकार आहेत, अनेक प्रवचनकार आहेत. या ठिकाणी सर्व भजनी मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत किंवा आपण बासर ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांना काय आनंद आहे आणि काय नेमकं समाधान वाटतंय, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी श्री हभप गुंड महाराज आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल ताई या ठिकाणी? असं
रामकृष्ण हरी. तर आज आपण इथं सर्वजण एकत्र आलेलो आहोत, कारण आपल्याला जनाताई पिसाळ यांनी सर्वांना बोलवलेलं आहे. जर समजा म्हणले कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. कारण कुळी कन्या म्हणजे कन्यारत्न म्हणजे एक महिला असून त्यांनी आज म्हणले एखाद्या झाशीच्या राणीसारखं म्हणले त्यांनी आज एवढं म्हणले परमार्थ करणं म्हणजे सोपं नाही, करायला गेल्याच्या नंतर कळतंय म्हणले. पण आज त्यांनी एक महिला असून आज एवढं त्यांनी धारिष्ट घेऊन त्यांनी आज परमार्थाला एवढं फल आणलेलं आहे म्हणले. हे आज म्हणले बासर या ठिकाणी एक क्षेत्र की ठिकाण आहे म्हणले. ह्या ठिकाणी आज त्यांनी हे सप्ताह आजच ना म्हणले आता एक नाही दोन नाही, आज हे तिसरं वर्ष पूर्णत्व झालेलं आहे म्हणले. कारण 3 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि चौथ्या वर्षाला आता ही सुरुवात झालेली आहे. आता त्यांना हे सप्ताह किती वर्षे करायचा आहे त्यांच्या मनावर आहे. आता हे 3 वर्ष झालेले आहेत, त्यांना आता पुढे माझ्या मनानं त्यांनी असं करत राहावं. आम्ही त्यांना सर्वजण सहाय्य करत राहू. आम्ही सर्वजण इथं येऊन त्यांना काय समजा आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी काय जे आपल्या मनाला असं वाटेल तसं आम्ही इथं येऊन सेवा करू.
खरोखर या ठिकाणी दुसरे भजनी आहेत, गायनाचार्य आहेत पाटील महाराज, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. पाटील महाराज, आपण या ठिकाणी खूप चांगली चाल म्हणलेली आहे, आपलं गायन खूप छान आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. या ठिकाणी सप्ताहाला आलात, काय वाटतं तुम्हाला? आणि या ठिकाणी समाधान तर भेटत असणारच आहे, त्याच्यात काही शंकाच नाही, समाधान आहे म्हणूनच आला, परंतु काही एखादा अनुभव?
इथं आल्या रामकृष्ण हरी. इथं आल्यानंतर महाराज मला जी प्रसन्नता वाटली माझ्या जीवाला की मी म्हणतो की जे महाराजांनी हे योगायोग घडून आणलेला आहे आणि त्या ताई पिसाळ महाराजांनी, तर असा योगायोग आम्ही आहेत तोपर्यंत यावा. आम्हाला जे काही मदत करावं वाटेल ताईला की आमच्या जे आमच्या मनाभावातून वाटेल आम्हाला ताईला की ताईनं पुढे हा कार्यक्रम चालू ठेवावा, आहेत तोपर्यंत आम्ही ताईला आमचं सहकार्य
मला एक सांगा, या ठिकाणी जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांची व्यवस्था कशी काय आहे बरं?
व्यवस्था खूप छान आहे महाराज. सकाळी नाश्ता होतो, दुपारी जेवण आहे, संध्याकाळी जेवण आहे, राहण्याची व्यवस्था आहे, पाणी फिल्टरच्या पाण्याशी पाणी नाही, पूर्ण व्यवस्था छान केलेली महाराजांनी. आणि जिथं काही कमी पडलं असेल ते आता महाराज.
नाही नाही, कमी पडलेलं दिसत नाहीये, त्याच्यात काही विषय नाही. या ठिकाणी दुसरे महाराज आहेत, काय महाराज सांगू शकतात? या बासर ठिकाणी आला, विद्येची देवता आहे.
या विद्येच्या दिवस त्या ठिकाणी सरस्वती मातेच्या चरणी सर्वांच्या सगळ्यांची हजेरी लागली आहे. ती फक्त कोणामध्ये केवळ तर अनिताताई पिसाळ सेलूकर यांच्यामुळं सगळ्यांना एकतर पहिली गोष्ट सर्वांना दर्शन घडलं आणि या सरस्वतीच्या सगळ्याला या सरस्वतीची गरज आहे आणि महिला आहेत, या महिलांना या सरस्वतीपाशी येऊन जिभेवर सरस्वती जे म्हणतात का, ती यांना इथे येऊन भजनासाठी उपयोगी पडणारे जी सरस्वती जिभेवर सरस्वती म्हणतात ते इथून सुरुवात होते. हेच मोठी त्यांच्या हाताने सर्वांना कीर्तन भजन गायन काय घडलं असेल, ही सेवा ह्या ठिकाणी होणं म्हणजे एक एकदम मोलाचं एक गोष्ट आहे. ही त्यांच्याकडून पिसाळताई यांच्याकडून घडली, हेच माझं म्हणणं आहे. आणि असाच सप्ताह चालू राहावा ही माझी पिसाळताईला विनंती आहे. सगळे म्हणतात की आम्ही जे काय फुलाची पाकळी काय असेल ते आम्ही मदत करू, की तरी ताईला सगळ्यांची मदत भेटेल. आमच्या जिंतूर तालुका असो, सेलू, परभणी, सगळ्या महिलांचे एकच म्हणणं आहे की ताईंना हा सप्ताह सतत चालू ठेवा, हीच विनंती.
खरोखर त्यांनी सांगितलेलं आहे महिलांनी प्रत्येक वेळेस चालू ठेवावा असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी दुसऱ्या ताई आहेत या ठिकाणी सर्व एक खरोखर ताई तुम्ही सर्व एका गणवेशामध्ये आहात, अशी तुमची किती महिलांची टीम आहे?
अशी आमची महिलांची 25 महिलांची टीम आहे. आणि ताईने आग्रह केला की मला की तुम्ही माझ्या कार्यक्रमाला ताई यावंच लागते. पण ताईने सप्ताह असा अडचणीमध्ये काढला की माझे कार्यक्रम बाकीचे बाहेरचे सुरू आणि त्यांचा सप्ताह सुरू, माझे बाकीचे कार्यक्रम करून मला ताईच्या याच्या कार्यक्रमाला.
मला एक सांगा, हे तुमची जी टीम आहे हे तुमचे गुरुवर्य कोण आहेत?
माझे गुरुवर्य मीच आहे.
बर,
यांचे सर्व महिलांची माझी 25 महिलांची टीम आहे.
किती महिलांची टीम आहे?
अशी प्रत्येक मंदिरामध्ये मी 10-10 महिलांची टीम केलेली आहे.
मग तुम्हाला शिक्षण दिलं असेल ना, गुरु कोण होते तुमचे?
माझे गुरु म्हणजे माझ्या गावचेच आहेत दोघं जण.
भजनी मंडळ त्यांनी मला दिलेलं आहे.
बरं. बरं, या ठिकाणी तुम्ही बासर या ठिकाणी आलात, तुम्हाला काय वाटतं नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे अनुभव काही?
अनुभव म्हणजे मला आनंद वाटतो इथं आल्यानंतर भजनाचा, संगीत भजनाचा, की माझं असं आहे की त्याच्यातच माझं सगळं आहे. आनंद म्हणजे घेण्यातच, संगीत भजन म्हणायचं, ते कीर्तन ऐकायचं, कीर्तनामध्ये चाल म्हणायचं, याच्यामध्येच मला खूप आनंद आहे.
खरोखर त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचं पूर्ण आनंद आहे त्यांचा की पूर्ण या भजनामध्ये आपण या ठिकाणी मृदंगाचार्य आहेत, आपण त्यांच्या काय सांगू शकाल आणि कशा पद्धतीने सप्ताह या ठिकाणी चालतोय?
उत्कृष्ट अशा पद्धतीने सप्ताह चालू आहे. आलेल्या सर्व भाविकांची व्यवस्था आहे आणि कार्यक्रमसुद्धा वेळेवर होतात.
काय सांगू शकाल आणि ताईला काय संदेश द्याल?
असाच कार्यक्रम आहे तो करावा विनंती.
बरं, या ठिकाणी दुसऱ्या महिला पण आहेत, आपण त्यांच्याकडून पण हे घेऊ. आज खरोखर यांनी पण विनयकरी आहेत, आज कीर्तनामध्ये त्यांनी विना घेतलेला आहे. काय सांगू शकाल की तुम्ही विना घेतला, हे किती म्हणजे कधीपासून घेतात तुम्ही विना?
वीणा मी इथं आले तेव्हापासून घेते.
बरं. अगोदर कधी कुठल्या कीर्तनामध्ये घेतला होता?
नाही, नाही, कधीच गेलेली नाही. आणि ताई पिसाळ यांच्यासोबत मी कधी कधी भजनाला जाते. मला फक्त श्रावण महिन्यापासून थोडी सवय लागली.
मग तुम्हाला जी सवय लागली, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
खूप आनंद आणि ताईबद्दल खूप अभिमान वाटतो मला. त्या भजन करतात, त्यांच्यासोबत जाते, त्यांच्यासोबत जाऊन मला सवय लागायची.
खरोखर त्यांनी सांगितलं की अनिताताई सोबत जाऊन मला एक समाधान व्यक्त होत आहे भजनाला जाण्यामुळं. तर आपण दुसरे गायनाचार्य आहेत, काय सांगू शकाल? तुम्ही कोणासोबत जाता? तुमचे गुरु कोण?
आमचे
काय नाव आहे?
कराळे.
कराळे.
उत्तमराव कराळे.
बरं बरं.
विठ्ठल मंदिरात आम्ही दररोज.